काय काँग्रेसमध्ये तर काही नेतृत्व राहिले? लाज वाटली पाहिजे या मराठ्यांना मी म्हणेन. मग ह्या काँग्रेसमधले हा एक परदेशी बाई येते काय आणि हुकूमत गाजवते या देशावरती. मोगलांनी 2000 वर्ष राज्य केलं, ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं आणि आता पुन्हा ही इटालियन बाई, परदेशीच राज्य. राजीव गांधीच्या वेळेला एक घोषणा निघालती, slogan, "Be Indian, buy Indian and marry Italian." Be it Indian म्हणजे आपला अभिमान बाळगा देशाचा. वस्तू खरेदी कराल त्याही आपल्या देशातल्या करा, लग्न कराल परदेशाची करा. झालंय, आलंय घराणं उतरलंय तुमच्या बोडक्यावर परत. सोनिया गांधी आली, राहुल गांधी आहेत, प्रियांका उतरली, तर नवरा उतरला वढेरा, जो हसत नाही कधी, तो उतरलाय, दोन पोरं उतरली आहेत. याच्या आला काय झालं, इतरांना काय पोरच होत नाहीत? त्यांच्या पोरांनी तरी गादीवर कधी बसायचं? सगळंच तुम्हीच उभवताय. नुसतंच थंड भयंकर शंड वृत्तीने आम्ही बसलो आहोत. कसली 26 जानेवारी, कसली 15 ऑगस्ट, कशाला सादर करताय? झेंड्याला लाज वाटते. ते आमच्या राष्ट्रपती.